ऍक्सिडेंट झालेला आहे सर, 6 महिने मला रेस्टच होतं. डबल माझं.
येस, या ठिकाणी पाहू शकता, ज्या मॅडमला प्लास्टर होतं त्या मॅडमनी, त्याच मॅडम, त्या सुजाता मॅडम ज्यांना 2 महिने प्लास्टर होतं त्या सुजाता मॅडमनी आज 1 तास नॉन स्टॉप वर्कआउट गाईड केलेला आहे.
माझं वर्कआउट.
ही जादू जादू आहे आपल्या आरोग्य फॅमिलीची. या ठिकाणी सर्वांनी लक्षात घ्यायचं, जर आपल्याला सुद्धा असा बदल करायचा असेल, मॅडमला अनेक प्रॉब्लेम होते, पिशवीचा प्रॉब्लेम होता, थायरॉइडचा प्रॉब्लेम होता, अनेक डिसऑर्डर घेऊन मॅडम आपले आयुष्य जगत होत्या.
माझं ऑपरेशन झालेलं आहे सर, पिशवीचं ऑपरेशन झालेलं आहे माझं.
पण आरोग्य येस, पिशवीचं ऑपरेशन सुद्धा झालेलं आहे. पण मॅडमनी रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन केल्यानंतर त्यांच्यामध्ये खूप छान असा बदल झालेला आहे. मॅडम, इतर जे सदस्य आहेत यांना कोणता संदेश द्याल मॅडम?
पॉझिटिव्ह माइंड ठेवायचं सर, 1 तास वर्कआउट करायचं, स्वतःसाठी वेळ काढायचं, वेळ किती नसला तरी सकस संतुलित आहार घ्यायचं. मेडिसिनच्या गोळ्या खाण्यापेक्षा आहार घेतलेलं बरं, सकस संतुलित आहार.
येस, सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, जर आपल्याला मेडिकल फ्री आयुष्य जगायचं असेल तर मॅडमला फॉलो करायचं आहे. त्यांच्या ज्या डिसऑर्डर होत्या ते पूर्णपणे क्लिअर. मॅडम, आज किती टॅबलेट घेताय आज?
सर, टॅबलेट कुठलीच नाहीये मला, बंद आहे आता.
येस, आणि ज्यावेळेस आरोग्य फॅमिली जॉईन करण्या अगोदर आपण डेली किती टॅबलेट घेत होतात?
सर, मला कॅल्शियमची पण घ्यावं लागायचं आणि मला थायरॉइडचं पण होतं आणि असं म्हणजे दुसरे 1-2 गोळ्या चालू होते.
येस.
म्हणजे आपल्याला भेटावं म्हणून चालू होते काहीतरी.
येस, या ठिकाणी मॅडम आरोग्य फॅमिली जॉईन होण्यापर्यंत 4 ते 5 गोळ्या दररोज घेत होत्या, पण आज 0 टॅबलेट घेत आहेत आणि घेत आहेत वर्ल्ड नंबर 1 न्यूट्रिशन, जे आपल्या पोटाची नव्हे ते पेशीची गरज आहे. आपल्याला तंदुरुस्त राहायचं असेल तर आपल्याला सकस संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. त्या घेत आहेत मॅडम. आणि मेडिकल फ्री आयुष्य, आपल्याला फक्त वजन कमी करणं किंवा वाढवणं हे आपलं तात्कालिक ध्येय आहे. जर आपल्याला मेडिकल फ्री आयुष्य जगायचं असेल, आपले जे डिसऑर्डर आहेत ते कम्प्लिटली या ठिकाणी मॅडमचा हा वैयक्तिक अनुभव आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाचा अनुभव वेगळा असू शकतो. मॅडमने स्वतःमध्ये छान असा बदल केलेला आहे आणि अनेकासाठी प्रेरणादायी असा रिझल्ट आहे मॅडम. खूप छान मॅडम. आपण आहे आरोग्य फॅमिली किती दिवस जॉईन राहणार मॅडम?
सर, कंटिन्यू, आता कंटिन्यू राहणार सर. आणि कुठे सर बाहेर जायला वेळ भेटत नव्हतं म्हणून हे ऑलरेडी घरी आहे, मोबाईलवर आहे, तर आपण कशाला चान्स सोडायचा, वेळ काढायचा आपण वेळ.
येस, सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, घरातल्या घरात, घर हीच आपली जिम या ठिकाणी आणि घरातल्या घरात,
महिलांना बाहेर जाणं होत नाही, सकाळी कामं असतात, तर त्याच्यातल्या त्याच्यात वेळ 1 तास वेळ काढून घरातल्या घरी करायचं मोबाईलवर.
येस, घरातल्या घरात करू शकता. त्याचबरोबर बाहेर रस्त्यावरती जाणं घातक असू शकतं, त्यासाठी घरातल्या घरात आपलं घर ही जिम म्हणून आपण जर वर्कआउट केलात आणि आपले जे कोच आहेत त्यांना प्रॉपर फॉलो केला.
तर तुमच्यामध्ये सुद्धा छान असा बदल. मॅडम, आपल्यामध्ये जो छान असा बदल झालेला आहे, त्याचा श्रेय कोणाला द्याल मॅडम?
सर, सकस संतुलित आहार आणि आपले कोच मार्गदर्शन करणार त्यांना सर.
येस.
सगळ्या कोचला फॉलो करायचं सर त्यांनी म्हणण्याप्रमाणे, तर रिझल्ट नक्की येतो आपल्याला 1-2 महिन्यात.
सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. मॅडमने सांगितलेलं आहे, जर आपलं छान असा रिझल्ट मॅडमचा आपल्या कोचला क्रेडिट देतात, त्याचबरोबर सकस संतुलित आहार आणि दररोज वर्कआउट आणि पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणं गरजेचं आहे, तेव्हा तुमच्यामध्ये खूप छान असा बदल होणार आहे. येस मॅडम, खूप खूप छान असा वर्कआउट आपण गाईड केला. त्याचबरोबर इतर जे सदस्य आहेत यांना सुद्धा प्रेरणादायी असा आपला रिझल्ट आहे. ज्यांना किंतु किंवा परंतु असेल त्यांचा क्लिअर झालेला आहे असं मला वाटतंय. सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे, मॅडमला फक्त तुम्ही जरी फॉलो केला तर तुम्ही मेडिकल फ्री आयुष्य जगणार आहात, असा जबरदस्त अनुभव मॅडमचा आहे. सो सर्वांनी मॅडमला फॉलो करायचं आहे, तुमच्यामध्ये सुद्धा खूप छान असा बदल होणार आहे. Thank you madam, खूप छान असा वर्कआउट आपण आज गाईड केला, त्याचबरोबर इतर पार्श्व खूप छान असा संदेश दिलेला आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद madam. Yes.
Thank you sir, royal fitness तर्फे सगळ्यांचा मला चान्स दिला.
Yes yes.